आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की पुण्याहून परतवाड्याला येणारी आपली स्लीपर कोच गाडी, याशिवाय एक खाजगी लक्झरी आणि एक बोलेरो गाडीचा भयानक अपघात म्हणजे शेगाव ते आपलं खामगाव रोडवर झाला असून यात आत्ताच्या माहितीनुसार 7 जण गतप्राण झाल्याची ब्रेकिंग न्यूज येऊन राहिली. एवढा खतरनाक झाली मतलब घटना आहे की राजू पाहणा या लक्झरीची कंडिशन कशी झाली. तर या घटनेच्यानं सध्या खळबळ झाली असून जे मृतक आहेत त्याचे अजूनही नाव माहीत झाले. पाहना किती मोठे ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी उभ्या केल्या. पाहते आपल्या परतवाड्याचीच होती हो गाडी आणि तिकडच्या बाजूनं ते बोलेरो गाडी पडल्याच्यानं यात 7 जणं प्राथमिक माहिती त्या ठिकाणचे स्थानिक प्रतिनिधी आमचे नितेश मानकर सर याच्या माध्यमातून भेटत आहे. हे ब्रेकिंग न्यूज सकून सकून येऊन राहिली आपलं चॅनल gavran_90वर. तुम्ही जर पाहत असाल हेच ते बोलेरो गाडी आहे, या गाडीतले ते मृतक आहेत अशी बातमी येऊन राहिली. अजूनही त्याचे जे नाव गाव काहीच याची माहिती भेटली नसून सदर घटनेनं एक मोठी खळबळ झाली आहे. तर या रोडची वाहतूक काही काळ खोळंबली होती. तर या घटनेत 7 निष्पाप लोकांचा जीव गेल्याच्यानं एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हे बातमी येत आहे gavran_90वर. आणि विशेष म्हणजे जे बस होती खाजगी बस, हे माहीत नाही कुठची आहे, पण जे बस होती हे आपल्या परतवाडा डेपोची होती इतकं नक्की.
आहे ती बोरवेलची गाडी आहे, ती कोल्हापूरकडे जात होती, ती भरधाव वेगात होती आणि समोरून येणारी महाराष्ट्र राज्याची परिवहन मंडळाची स्लीपर गाडी आहे, तिला तिने या स्पॉटला धडक दिलेली आहे. हा एक प्रकारे ब्लॅक स्पॉट आहे, बरेच अपघात झालेले आहेत तिथे या ब्लॅक स्पॉटला. आम्ही PWDला तसेच सूचना पण केलेल्या आहेत. याला समोरून धडक दिली. ही बस बाजूला थांबलेली असताना लक्झरी बस आली इंदानी ट्रॅव्हलची आणि या उभ्या गाडीला तिने धडक दिलेली आहे. याच्यामध्ये असा त्रिवेणी विचित्र अपघात झालेला आहे. यामध्ये बोलेरो पिकअप गाडीमधील बसलेले कदाचित 4 प्रवासी, 4 लोक मयत झालेले आहेत स्पॉटवरच आणि लक्झरीमधील एक प्रवासी मयत झालेला आहे आणि 15 ते 20 लोक जखमी आहेत. त्यांना तात्काळ आम्ही दवाखान्यात पोहोचवलेलं आहे ॲम्ब्युलन्सच्या मदतीने आणि मयतांना पण सामान्य रुग्णालय खामगाव येथे दवाखान्यात पोहोचवलेलं आहे.